शेंदुर्णी घटनेचा पॅन्थर सेनेतर्फे तीव्र निषेध, दोषींवर कठोर कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. शेंदुर्णी व बेटावद जामनेर इथं झालेल्या दुर्दैवी घटनेचा तीव्र निषेध व कठोर कारवाईची मागणी. शेंदुर्णीतील पुतळा विटंबना प्रकरणात दोषींवर तीव्र व कठोर कारवाई करावी. सुलेमान खान यांच्या हत्याराचा गुन्हा गंभीरपणे तपासून पूर्ण मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून गुन्हा दाखल करावा. दोन्ही घटनांचा फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवून पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी करत आज रावेर इथं ऑल इंडिया पॅन्थर सेनातर्फे तहसीलदार कार्यालय व रावेर पोलीस स्टेशन इथं निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष विनोद मोरे, युवा तालुका अध्यक्ष जितू इंगळे, उपतालुका अध्यक्ष श्रावण भालेराव, रावेर शहर अध्यक्ष आदित्य गजरे, भारत बारेला, शेख अरबाज, सुभान तडवी, इम्रान खान, जाफर खान तसेच इतर समाज बांधव पण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर निवेदनात घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, पीडित कुटुंबाला मदत मिळावी, तसेच परिसरातील शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनानं तात्काळ पावलं उचलावीत, अशी मागणी करण्यात आली आहे. पॅन्थर सेनेच्या नेत्यांनी प्रशासनाला इशारा दिलाय की योग्य ती कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल. D S P news live Jalgaon प्रतिनिधी जितू इंगळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.